भारतीय जनता पार्टी सांतपाडा विभाग पुरस्कृत समाजसेवक पांडुरंग आमले यांच्या पुढाकाराने साई भक्त सेवा मंडळातर्फे भव्य दहांडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते मराठी सण मराठी संस्कृती जपण्यासाठी भाजपाचे समाजसेवक पांडुरंग आमले यांच्यातर्फे या भव्य दहांडी उत्सवाचे मागील चार वर्षापासून आयोजन करण्यात आहे सांतपाडा विभागातील हा सर्वात मोठा दहांडी उत्सव असून या मानाच्या दहांडीला सलामी देण्यासाठी नवी मुंबईसह मुंबई ठाणे रायगड येथून गोविंदा पथक येत असतात यावेळी गोविंदा पथकांच्या मानवी मनोर्यांचा थरार पाहण्यासाठी सानपाडा वासीय नागरिक यांनी देखील मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली आहे या दहंडी सोहळ्याविषयी अधिक माहिती आयोजक पांडुरंग आमले यांनी दिली आहे सर्वात पूर्वी आम्ही साई भक्त सेवा मंडळ आयोजित साईहंडी हीच आमची संकल्पना होती पण गेली दोन वर्ष मागील दोन वर्ष सोन्याची साईहंडी आता आमच्या सर्वांच्या लाडक्या आणि लोकप्रिय आमदार म्हणत आहे मात्रे यांच्या मार्गदर्शनाबरोबर आमचे आधारस्तंभ निधी मात्रे यांच्या मार्गदर्शनात आम्ही साई भक्त सेवा मंडप ही साई अंडी इथे साजरी करत आहोत आज सकाळपासून अकरा वाजल्यापासून इथे भरघोस असं आम्हाला पत्र भेटत आहे अनेक गोविंदापक्क नवी मुंबई मुंबई आणि त्याचप्रमाणे पुण्यावरून गोविंदापत्क इथं आलेले आहेत काही वेळाने आमच्या इथं तारवाडी गोविंदा पथक हे येऊन नऊ परत लावणार त्याची सूचना नोंद घेत नोंद केलेली आहे म्हणूनच आज आज खऱ्यात्राने आम्हाला असं वाटतं की आमची साई अंगी खरोखरच सर्व महाराष्ट्रभर प्रसिद्ध आलेलं आहे असं आम्हाला खात्री आहे आणि काहीच वेळाने आमचा मनर मात्र यांचं तिथे दाखल होणार आहे खरोखर गोविंदा पथकांचं जिथे उत्कृष्ट असं नियोजन आहे आम्ही या गोविंदा पथकासाठी सर्व परदेश सर्व प्रकारे सुरक्षेचा सगळी व्यवस्था केलेली आहे आम्ही त्यांना पुली दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे त्यांचं आम्ही विमा काढलेला आहे आणि कुठल्या प्रकारची इजा होणार नाही याची पूर्ण काळजी आमच्या सर्व सरकारने घेतलेली आहे